विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो पुंडलिक वरदे
हरे विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. स्वभाव द्वितक्रम म्हणजेच मूळ स्वभावाला औषध नाही. माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस त्याला मूळ स्वभाव हा देवाने दिलेला असतो आणि त्याचा मूळ स्वभाव हा कधीही जात नाही, हे संत तुकाराम महाराज ह्या भारुडातून स्पष्ट करतात. आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, दैवयोगी झाला पाघ्या, त्याचा यकोट हो, त्याचा यकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा यकोट राहीना मूळ स्वभाव जाईना,
त्याचा एकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा एकोट राहीना मूळ स्वभाव जाईना,
हा मूळ स्वभाव जाईना, हा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना,
त्याचा यकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा यकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
त्याचा एकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा एकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो बघा, आधी तो दमडी वाजून डीप वाजून खंडोबाची गाणी म्हणणारा, रात्रंदिवस गोंधळ करणारा वाघ्या होता. परंतु त्याचं नशीब इतकं फळफळलं, इतकं फळफळलं की तो वाघ्याचा आता पाग्या झालेला आहे. आता ही नोकरी नीट करावी का नाही त्यांनी? आता तुम्ही म्हणाल पाग्या म्हणजे काय, तर पाग्या म्हणजे घोड्यांवर लक्ष ठेवणारा, राजाच्या दरबारात घोड्यांवर लक्ष ठेवणारा हा पाग्या. आता ह्यांनी घोड्याची काळजी घ्यावी का त्याला त्रास द्यावा?
काळजी घ्यावी.
मग आता त्यांनी काळजी घ्यायची सोडून संध्याकाळी उठायचा, मध्यरात्री उठायचा आणि डमडी घेऊन डब घेऊन खंडोबाची गाणी म्हणत अख्खा दिवस हा गोंधळ घालून घालवायचा. ह्यांनी घोड्यांची झोप ही मोड होत होती.
राजाच्या लक्षात आलं की ह्याचा मूळ स्वभाव हा वाघ्याचा आहे आणि त्याला ही नोकरी देऊन उपयोग नाही, म्हणून त्याला परत वाघ्या हेच पद दिलं. हे संत तुकाराम महाराज ह्या चरणात सांगतात की त्याचा मूळ स्वभाव हा वाघ्याचा होता आणि तो कधीच गेला नाही. आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, दैवयोगी झाला पाघ्या, त्याचा यळकोट हो, त्याचा यळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा यळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना,
त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना,
हा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, त्याचा यळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा यळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो आधी होती दासी, आधी होती दासी, फट्टराने केले तीसी, तिचे हिंडाने हो, तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना,
हा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, तीच हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना, तीच हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो बघा, आधी ती दासी होती, राणीच्या दरबारात दासी होती, परंतु तिचं नशीब इतकं चांगलं होतं, इतकं चांगलं होतं की ती दासीची आता फट्ट राणी झालेली आहे. आता दासीवरून जी फट्ट राणी झाली तर तुम्ही दासी असाल आणि तुम्हाला फट्ट राणीचं जर पद भेटलं तर तुम्ही राज्याचा राज्यकारभार नीट बघाल का इकडून तिकडे हिंडत बसाल?
राज्यकारभार नीट बघा.
पण तिचा मूळ स्वभाव हा दासीचा होता. सकाळी उठली की ह्या गल्लीतनं त्या गल्लीत, त्या गल्लीतनं त्या गल्लीत, अशी अख्ख्या गल्लीत फिरत राहायची आणि ह्याची त्याची कागाळीत करत राहायची. राणीच्या लक्षात आलं की अशी फट्ट राणी काय कामाची, जी राज्याचा राज्यकारभार जर नीट करत नसेल तर तिचा उपयोग काय. म्हणून तिची फट्ट राणीची नोकरी ही गेली. परत तिला दासी हेच पद दिलं. हे संत तुकाराम महाराज ह्या चरणात सांगतात की तिचा मूळ स्वभाव हा दासीचा होता. आधी होती दासी, आधी होती दासी, फट्टराने केले तिसी, तिचे हिंडाने हो, तिचे हिंडाने राहिना मुळ स्वभाव जाईना, तिचे हिंडाने राहिना मुळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना.
हा मूळ स्वभाव जाईना, हा हा मूळ स्वभाव जाईना, तीच हिंडणे राहिना मुळ स्वभाव जाईना, तीच हिंडणे राहिना मुळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना. तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो. आधी होता ग्राम जोशी, आधी होता ग्राम जोशी, राज्यपद आले त्यासी, त्याचे पंचांग हो, त्याचे पंचांग राहिना मुळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहिना मुळ स्वभाव जाईना,
त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना.
हा मूळ स्वभाव जाईना, हा हा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना.
त्याच पंचांग राहिना मुळ स्वभाव जाईना, त्याच पंचांग राहिना मुळ स्वभाव जाईना.
त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग मूळ स्वभाव जाईना.
हो बघा, आधी गावोगाव फिरून एक सांगणारा ज्योतिषी कोण झाला? राजा झाला. आता त्यांनी ही नोकरी नीट करावी का नाही? पण नाही, सकाळी उठणार, ती पिशवी घेणार, पंचांग घेणार आणि अख्ख्या गावात घ्या घ्या ज्योतिषी आलाय भविष्य बघून घ्या, घ्या घ्या भविष्यवाला आलाय ज्योतिषी बघून घ्या, असं अख्ख्या गावात फिरणारा हा ज्योतिषी, त्याचं नशीब इतकं जोरावर होतं की तो राजा झाला होता. त्यांनी ही नोकरी नीट करायची सोडून त्याचा मूळ स्वभाव हा कधीही गेला नाही. हे संत तुकाराम महाराज ह्या चरणात सांगतात की त्याचा मूळ स्वभाव हा ज्योतिषीचा होता. आधी होता ग्राम जोशी, आधी होता ग्राम जोशी, राज्यपद आले त्यासी, त्याचे पंचांग हो, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना,
त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना. त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना.
हा मूळ स्वभाव जाईना, हा हा मूळ स्वभाव जाईना, त्याच पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याच पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना. मूळ स्वभाव जाईना. त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना. त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो, संत तुकाराम महाराज स्वतःविषयी वर्णन करतात ह्या शेवटच्या चरणात. आधी होता संत संग, आधी होता संत संग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन हो, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना,
त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना. त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना.
हा मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना.
हा हा मूळ स्वभाव जाईना, त्याच भजन राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याच भजन राहिना मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना. त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना. त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो, बघा, संत तुकाराम महाराज शेवटच्या चरणात स्वतःविषयी वर्णन करतात की त्यांचा मूळ स्वभाव हा संतांच्या सानिध्यात गेल्यामुळे त्यांना पांडुरंगाला मिळण्याची आस लागून राहिली, पांडुरंगाला जाऊन एकरूप होण्याची आस लागू राहिली. त्यामुळे त्यांना पांडुरंग स्वतः होण्याची एक इच्छा प्रकट झाली आणि ती पांडुरंगाने पूर्ण देखील केली. असा असावा मूळ स्वभाव. हे संत तुकाराम महाराज ह्या शेवटच्या चरणात सांगतात की त्यांचं भजन हे कधी सुटलं नाही आणि त्यांच्यामुळेच आपलं भजन देखील कधी सुटलं
नाही.
पण सगळ्यांचं नाही हा, जे भजन करतात त्यांचं, सगळ्यांचं त्यांना मूळ स्वभाव पण नाही लागला आणि भजनाची गोडी पण. हे संत तुकाराम महाराज ह्या भारुडातून स्पष्ट करतात की आपला मूळ स्वभाव हा कसा असावा आणि कसं माणसाने राहावं. आधी होता संत संग, आधी होता संत संग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन हो, त्याचे भजन राहिना मुळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना मुळ स्वभाव जाईना,
त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना,
हा मूळ स्वभाव जाईना, हा हा मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना.
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना.